नाव विक्रांत महादेव आहे. मी आज पोवाडा म्हणणार आहे. महाराजांची कीर्ती बेफाम आहे, भला भल्याला फुटला घाम आहे, याला कोण घाली लेसने, दरबारी पुस्तके गेमे. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान. आ नाव त्याचा अफजल खान. जिता जाता नाही सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्बीचं, तुझं गोड पैत फजफताई पत्त, अंधा हातीचं पळ बाणारा कपिचाच, वाटेल भेटेल त्याला चिडी ठेटेल सेना निघाली. गाव लुटली, देवाला उद्ध्वस्त केली, माया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. काय लढवावं हुंजर, चिंतेत पंत सरदार. महाराज आपल्या जीव मोलाचा आहे. खानाचे सैन्य अफाट आहे, त्यासमोर आपला टिकावणं अवघड आहे. काय दिवसासाठी आपण कुठेतरी नसते निघून जाऊ. काय म्हणाले रायबा, मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांच्या जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा किंवा आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जगांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याड पाऊल जाऊन या मराठी मुलगा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, हा अशा वाघिणीचा तो छावा, त्याने मला कसा टेचावा, तर त्यात गडी मी चावा, भेटीचा नाला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचं सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान खान बिगुमान त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, आणि करेल काय कल्पना युक्तीची, जी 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 जी, आणि करेल काय कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारलाय, भेटीसाठी छान उभारलाय, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, आणि अशा या शामियान्याला खाना डौलत डुलत आला, खाना डौलत डुलत आला. सय्यबंड त्याच्या संगतीला, सय्यबंड त्याच्या संगतीला, शोभाच्या संगती महाला, शोभाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोको ना जिना जी जी जी, जी जी. खान राजा आणि दिला आणि दगा केला. खांदा अभिमान मानाला, खांदा अभिमान मानाला, कट्टरीचं वार त्याने केला, कट्टरीचं वार त्याने केला. खरखऱ्या वाचा झाला, खरखऱ्या वाचा झाला. चिरखत होतंय अंगाला, चिरखत होतंय अंगाला. खानाचा वार खोका गेला, खान एरबडला. तितकाच मारवताना पुढामध्ये भीष्म टेकाला, पुढामध्ये भीष्म टेकाला. वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला. टरटरा फाडलं पोटाला. एक केला खानाचा कुत्ता, हाय रे आला जी जी, हाय रे आला जी. धन्यवाद.